नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Online Classroom या तुमच्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये नव्याने स्वागत. आज आपण पाहणार आहोत निबंध लेखन म्हणजेच एसे रायटिंग आणि विषय आहे निसर्गाचा अमूल्य ठेवा, Nature Value. चला तर निबंध लेखनाला सुरुवात करूया. निसर्गाचा अमूल्य ठेवा. अतिपरिचयात अवज्ञा होते अशी थोरा मोठ्यांची शिकवण आहे. त्यांची प्रचिती आपण निसर्गाशी जी वागणूक करतो त्यातून येते. आपल्या भोवती असणारी सृष्टी म्हणजे माणसाला मिळालेले अमूल्य ठेवा आहे, हे माणसाच्या लक्षातच येत नाही. निसर्गाच्या ठेव्यात विविध वृक्ष येतात. हे वृक्ष तऱ्हेतऱ्हेची विविध फळे माणसाला देतात. आपल्या सुगंधाने आसमंत सुगंधित करणारी अनेक प्रकारची सुवासिक फुले माणसाला देतात. एवढेच नाही तर माणसाच्या अनेक आजारांवर हमखास रामबाण ठरणारी औषधे देखील हे वृक्ष देतात असे आयुर्वेद सांगतो. वृक्षाचे इतरही अनंत उद्योग आहेत. भूमी ही माणसाला आधार देते, म्हणूनच तिला धरणी म्हणतात. ही भूमाता माणसाची सारे अपराध सहन करते, म्हणून तर ती क्षमा ठरते. हीच भूमी आपल्या उदरात माणसांसाठी कितीतरी अमूल्य गोष्टी सांभाळते. धरतीच्या उदरात कोळसा असतो. इतर अनेक खनिजे ती माणसाला देते. मौल्यवान रत्ने, माणिकही धरतीच्या उदरात सापडतात. धरतीने आपल्या उदरातील चांदी, सोने यासारख्या मौल्यवान धातूंनी माणसांना सजविले आहे. कधी सागर आपल्याजवळील रत्ने माणसाला देऊन आपले रत्नकर हे नाव सार्थ ठरवतो. सागराच्या ठाई मिळणारे इंधन आज माणसाला रत्नापेक्षाही मौल्यवान वाटते. अशा अनेकविध प्रकारे निसर्ग माणसाला आपली संपत्ती मुक्तपणे उधळत असतो. माणसाला ही संपत्ती लुटायला त्याचे एवढे दोन हात अपुरे पडतात. अशा शैक्षणिक व्हिडिओंसाठी Online Classroom यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल नोटिफिकेशनलाही क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळतील. धन्यवाद.